दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिन्नर police ठाणे हद्दीत ठाणगाव येथे अज्ञात चोरट्याने ठाणगाव येथून घरातून रोख रकमेसह सोन्याचे दागिने चोरी केले होते. यावरून सिन्नर police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान तपास सुरू असताना पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ठाणगाव येथे जयश्री अनिल केदार यांच्या घरी चोरी करणारा चोर ठाणगाव परिसरात फिरत असल्याचं समजलं. त्यावरून ठाणगाव येथे सापळा रचून पोलिसांनी संशयित इसम समाधान भाऊसाहेब काकड यास ताब्यात घेतले आहे. तसेच त्याची कसून चौकशी केली असता त्याने चोरी केल्याची कबुली दिली आहे. या आरोपीकडून 40 ग्रॅम 20 मिलीमीटर वजनाची सोन्याची लगड, 19,000 रुपये रोख रक्कम, त्यात 500 रुपये दराच्या चलनी नोटा असा एकूण 3,76,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तर पुढील तपास police करत आहेत. सुरेश इंगळे, दक्ष न्यूज, सिन्नर.